नाही? संत कबीरदास महाराज सांगतात, वरी आकाश आहे म्हणले, किती उंच आहे, त्याच्यापेक्षा खाली माईचं प्रेम जास्त आहे म्हणून सांगतात. माईच्या प्रेमाची
जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ,
जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ.
प्राण तियेचा विकळ,
भगवान
प्राण तियेचा विकळ.
भगवान सुभद्रेला सांगतात, सुभद्रा तुझं आईचं जरी अंतकरण असलं तरी आता पुढची विधी पाडणं भाग आहे. कारण महाराज सांगतात, जिचे पिढे बाळ प्राण तियेचा विकळ, त्या आईचं अंतकरण काय असेल. ऊपर जिसका अंत नहीं उसे आसमां कहते हैं, और जिसके प्रेम का अंत नहीं उसे माँ कहते हैं. पण तशा माई समोर आपल्या लेकराचं दुःख पाठीमागं टाक म्हणून श्रीकृष्ण भगवान परमात्मा अट्टहास करतात. पण जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, काय तिचं अंतकरण असेल.
स्वान तियेचा तियेचा विकळ, स्वान स्वान तियेचा विकळ.
सुभद्रा कृष्णाला सांगते, दादा आजपर्यंत तू भरपूर अवतार घेतलेत म्हणाले, आता असं कर, आता एक स्त्रीचा अवतार घे आणि त्या स्त्रीच्या अवतारामध्ये कोणाची तरी आई हो आणि तुझ्या समोरून एकुलता एक पोरगा काळानं नेऊ दे आणि तुझं अंतकरण काय म्हणतंय ते तू ऐकून घे आणि मला पुन्हा दुःखाच्या बाहेर काढ.
ऐसा मातेचा स्वभाव, ऐसा मातेचा स्वभाव,
ऐसा माते
चा स्वभाव, ऐसा मातेचा स्वभाव.
भाव सो.
ओ हो.
सुभद्रा देवाला म्हणते, देवा आतापर्यंत तू पुष्कळ अवतार घेतलास, आता एक स्त्रीचा अवतार घे आणि त्या अवतारामध्ये एखाद्याची आई हो आणि तुझ्या पुत्राला तुझ्या समोर काळानं घेऊन जाऊ दे तारुण्यात. तुझी अवस्था काय म्हणते तू तू पहा. किंबहुना धनुर्धरा जो मातेची आये उदरा, तो मातेचा सोयरा के तुला पा.